समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्याला पंचवीस वर्ष नुकतीच पूर्ण झाली या निमित्त तालुक्याचा सर्वांगीण आढावा घेणारा रौप्यरत्न या पलूस तालुका रौप्य महोत्सवी अंकाचे प्रकाशन खासदार विशाल पाटील आमदार अरुण लाड ज्येष्ठ संपादक वसंतराव भोसले रे शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी राजकीय नेत्यांच्या कोपरखळ्यांनी एकच चुगलबंदी रंगली यावेळी खासदार विशाल पाटील म्हणाले मागच्या निवडणुकीत मी पडलो त्या निवडणुकीतही एकमेव पलूस तालुक्याने लीड दिले असे खासदार विशाल पाटील म्हणत असताना भाजपाचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्याशी त्यांची नजरानजर झाली त्याचवेळी खासदार पाटील यांनी त्यावेळी पृथ्वीराज बाबांचं प्रेम नव्हतं असा चिमटा काढला लगेच पृथ्वीराज बाबांनी हसत विचारले आता होत आता होतं की नाही हजर जवाबी खासदार पाटील खळखळून खड़ दाद देत म्हणाले आता काय सगळंच भरून काढलं तुम्ही ते जग जाहीरच आहे असं म्हणताच उपस्थितांमध्ये या राजकीय जुगलबंदीने बंदी, जुगल एकच हशा पिकला या निमित्ताने एका वर्षापूर्वी महाराष्ट्रभर गाजलेल्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाचे माजी जिल्हाध्यक्षांनी काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना केलेल्या मदतीचे स्मरण करून दिल्याचे पाहायला मिळाले या सोहळ्यास रोपेरत्नाचे संपादक श्रीकांत माने उपसंपादक जयवंत आवटे सत्यविजय बँकेचे बाळासाहेब पवार किरण लाड अनिल लाड उद्योजक राजे चौगले गटनेते सुहास पुदाले श्रीकांत लाड सर्जेराव खरात सुधीर कदम संदीप मोहिते यांच्यासह साहित्य कला क्रीडा राजकीय सामाजिक राजकीय सहकार क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते काय हिंदू तालु न तालुक्याची स्थापना झाली होती काय हिंदू न ह्या पुढे आपण ह्या तालुक्याला एकत्र करायचं आणि ह्या तालुक्याची प्रगती की जिल्ह्यात नको तर राज्यात सुद्धा ह्या फलूस तालुक्याचं नाव सगळे भूमिका ही कशी मांडायची याबाबतच आपण सगळे ह्या ठिकाणी बोलणार आहातच आमच्या दृष्टीने खासदार म्हणून ह्या तालुक्यात मी आवर्जून सांगतो की मागच्या वेळेला मी लोकसभेला उभा होतो आपा मी पराभूत झालो तरी एकमेव तालुका जिल्ह्यात हो होता मला मतदान दिलं होतं तुमच्या सर्वांचे आभार एकमेव तालुका होता हा पोलीस तालुका मला या ठिकाणी आघाडी दिली होती त्यावेळेस बाबांचं एवढं उपचार होत काय आता आता सगळं दोन काढलं तुम्ही त्यामुळे ते काय जाहीरच आहे आम्हाला काय ह्या निश्चितच माझी जबाबदारी ही वाढलेली आहे क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका